नमस्कार मित्रांनो, कधी कधी काय होते, आपल्याला स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो, म्हणून यावेळी तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. ही भाजी लवकरात लवकर होते. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी काय करायचं आहे मित्रांनो, शिमला मिरचीचा वरचा भाग काढून घ्यायचा आहे आणि सर्व बिया काढून घ्यायच्या आहे. बियाने भाजी कडसर होतो आणि सर्व शिमला मिर्च बारीक पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. आपल्याला एक कांदा घेऊन ते कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीक चिरणं झाला की एक टमाटर घेऊन टमाटरसुद्धा बारीक चिरून घ्यायचे आहेत. कढई घेऊन त्यामध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालावे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरं घालावे. 1 चम्मच जिरं घालायचे आहे. जिरं छान फुटायला लागले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालावा. कांदा छान फिरवून परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यामध्ये टमाटर घालायचे आहे आणि टमाटर फिरवून परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये 1 चम्मच तिखट घालूया, अर्धा चम्मच मीठ टाकूया, अर्धा चम्मच हळद टाकूया, अर्धा चम्मच जिरं पावडर आणि अर्धा चम्मच मसाला. ते सर्व मसाले फिरवून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. तेल सुटले की त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून सर्व मसाले पुन्हा एकदा फिरवून घेऊया. सर्व मसाले झाले की त्यामध्ये शिमला मिर्च टाकून शिमला मिर्चला सर्व मसाले लागतपर्यंत फिरवून घेऊया. यामध्ये थोडे पाणी घालून ते फिरवून घेऊया आणि प्लेट झाकून 10 मिनिटांसाठी शिजू देऊया. मधोमध भाजी फिरवत राहावी, जेणेकरून भाजी जळणार नाही आणि कढईला सुद्धा लागणार नाही. इथे मला थोडे पाणी कमी वाटत आहे म्हणून मी थोडे पाणी घालत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या भाजीत पाणी घालू शकता. इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. चला तर मग सर्व करून घेऊया. चला तर मग झाली की नाही भाजी लवकरात लवकर. आता चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.